हो इलेक्शनला मी जसं म्हटलं शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला मांडणारा जो वर्ग आहे त्यांना सगळ्यांना मर्जीत घेऊन त्या सर्वांना एकत्र करून मेन म्हणजे मुस्लिम समाज बौद्ध समाज मातंग समाज आणि इतर सर्वच अल्पसंख्याक लोक जे आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र बोलून मिटिंग घेऊन ज्या जो पक्ष या विचारधारेला मांडतो आणि ही विचारधारा टिकून ठेवेल स्वतःचा स्वाभिमान आणि गरिमान न बाळगता त्याच्या मागे आम्ही जाईन कदाचित अपक्ष तामेन कदाचित वंचित सारखा एखादा ज्यांनी विशालदातांना पाठिंबा दिला खुल्याम बिनविरोध ज्यांनी पाठिंबा दिला त्या पक्षाची सुद्धा आम्ही सलग्न नाव सगळ्यांना एकत्र करून कुठंतरी मायनॉरिटीची जी ताकद आहे अल्पसंख्याकांची ताकद आहे संविधान वाचवण्यासाठी मुस्लिम समाज मेन म्हणजे मिर्जेमध्ये सेफ राहण्यासाठी दलित समाज कुठंतरी संरक्षण मिळण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी जो पक्ष तटस्थ राहील जी विचारधाराची लोक येतील त्यांना आम्ही एकत्र घेऊन आम्ही निवडणूक लढतोय वैयक्तिक तुम्ही निवडणुकीला उभं राहणार का माझी इच्छा आहे निवडणुकीला उभा राहायची परंतु मी सर्वच समाजाला एकत्र घ्यायची माझी एकदा इच्छा आहे मी स्वतःहून कोणाला लादला गेला जाणार नाही ह्याची सुद्धा दक्षता घेणार माझ्यापेक्षा समाजातील कुठला चांगला एखादा घटक मित्र माझा असेल त्याची ताकद असेल ज्यांनी काम केलंय ज्यांनी दिवसां अवरात्र काम केलंय समाजासाठी आणि सर्वांसाठी ते जरी असेल तरी मी त्यांना पाठिंबा देईन माझी इच्छा आहे लढायची परंतु निवडून येण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही जाणार आहे आम्ही कोणाला पाडापाडीच्या राजकारणात अजिबात पडून देणार नाही परंतु एकच सांगतो शाहू आंबेडकरांना जो मानणारा वर्ग असेल त्यांनाच आम्ही एकत्र बरोबर घेणार ज्यांच्या डीएनए मध्ये आर एस एस आहे ज्यांच्या डीएनए मध्ये बीजेपी आहे त्यांना आम्ही इथनं उद्ध्वस्त केल्याशिवाय आता शांत बसणार नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी खासदार जे आहेत आपल्या विशाल पाटील यांचं ज्यावेळी तुम्ही काम करत होतो त्यावेळी पुढच्या विधानसभेला तुमचा विचार केला जाईल असा शब्द त्यांनी दिला होता त्यांनी मला शब्द दिला होता की आता तुम्ही आमच्यासाठी करताय तुमच्या निवडणुकीच्या वेळी आम्ही तुमच्यासाठी काम करणार हे त्यांनी शब्द दिला होता म्हणून आम्ही त्या आम्ही म्हणजे काय त्या शब्दासाठी पहिली गोष्ट आम्ही गेलो नव्हतो कुठंतरी अँटी बीजेपी टेंडेन्सी जी आहे जिल्ह्यातनं आम्हाला हकलून द्यायची होती त्यामुळे आम्ही विशाल दादांना समर्थन केलं आम्ही कुठल्या अपेक्षापोटी पहिली गोष्ट गेलो नव्हतो परंतु आज ती अँटी टेंडन्सी जी आहे कुठंतरी परत आर एस एस च या लागलं का काय कारण की सुरेश काडे पालकमंत्री साहेबांनी एकदा बोलले होते की पतंगराव कदम साहेब हे मला विचारलेशिवाय इथला उमेदवार जाहीर करत नाहीत म्हणून मग कदाचित तीच गोष्ट परत झालेली आहे का काय त्यांच्या चिरंजीवांकडून ही गोष्ट घडते की काय ह्याच्यावर सुद्धा आता शंका उपस्थित केली जाऊ शकते तीन वेळा मॅच ऑलरेडी फिक्स झालेली आहे चौथ्यांदा मॅच फिक्स करायचा पोरगा परत नाही परंतु मिरजकर जनता यावेळी काय त्यांना सोडणार